नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच 2.6 यामधील उदाहरणं आपण अभ्यासत आहोत. या सराव संचातील 8 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली पुढील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे प्रश्न क्रमांक 9 बघा काय आहे. 12 मजुरांना एक काम करण्यास 12 दिवस लागतात, तर 8 मजुरांना ते काम करण्यास किती दिवस लागतील? आता इथे त्यांनी 12 मजूर सांगितलेत आणि दिवस पण किती सांगितलेत, 12 सांगितलेत. पण पुढे त्यांनी काय सांगितले, 8 मजूर म्हणजे 12 म्हणजे 8 मजूर म्हणजे कमी केलेले आहेत. 12तनं 8 वजा केले तर आपल्याला 4 मिळतात, म्हणजे 4 मजूर इथे त्यांनी कमी केलेले आहेत. मग 4 मजूर जर कमी केलेले असतील तर काम करायला किती दिवस लागू शकतील हे आपल्याला काढायचं आहे. मग त्याप्रमाणे आपण काय केलेलं आहे, 12 गुणिले 12 म्हणजे 12 मजूर आणि 12 दिवस छेद 8 मजूर. मग हा गुणाकार केल्यावरती आपल्याला किती मिळतात, 18 उत्तर मिळते. म्हणजेच दिवसांची संख्या इथे वाढलेली आहे. मजूर कमी केले म्हणून 4 मजुरांचं काम आपल्याला वाढीव भरून काढण्यासाठी जास्तीचे दिवस लागलेले आहेत. ते किती दिवस लागलेले आहेत, 18. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक इथे 10 बघा काय आहे. 800 मीटर लांबीची आगगाडी ताशी 60 किलोमीटर वेगाने जाते, तर तिला 200 मीटर लांबीचा बोगदा ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल? आता 800 मीटर लांबीची आगगाडी आहे, आगगाडीची लांबी त्यांनी आपल्याला दिलेली आहे 800 मीटर आणि ताशी 60 किलोमीटर म्हणजे एका तासाला ती 60 किलोमीटर जाते. तर तिला 200 मीटरचा बोगदा ओलांडायचा आहे, म्हणजे 800 मीटरची आगगाडी आहे, 800 मीटर लांबीची आगगाडी आणि बोगद्याची लांबी किती दिली त्यांनी, 200 मीटर दिली, तर त्याला वेळ किती लागेल असं त्यांनी विचारले.
तर मग इथे काय करायचं आहे आता आपल्याला की 800 मीटरला 60 किलोमीटर ती एका तासात जाते, मग 200 मीटर ती एक किती वेळात पार करेल तो बोगदा, 200 मीटर अंतर ती किती वेळात पार करू शकेल. आता बोगदा जसं काही नाही 200, थोडक्यात त्यांनी काय विचारले की 200 मीटर लांब, 200 मीटर अंतर ती लांब अंतर जे आहे ते ती किती वेळात पार करू शकेल. मग आता इथे आपल्याला तिरकस गुणाकार करून घेतल्यानंतर आपल्याला आधी अंतर काढावं लागेल की 200 मीटर हे अंतर किती आहे, किती किलोमीटर आहे, कारण इथे 60 किलोमीटर आपल्याला दिलेलं आहे ती एका तासात. मग 200 मीटर हे अंतर किती किलोमीटरचं असावं ते काढण्यासाठी आपल्याला इथे हा तिरकस गुणाकार केला, ते आलं 15 किलोमीटर. मग आता 60/15 बरोबर 4/1, मग 800/200 हे पण उत्तर किती येतं 4/1. म्हणजे 4 मिनिटामध्ये ती जर 60 किलोमीटर जाते तर एका मिनिटात ती किती जाणार आहे 15 किलोमीटर. म्हणजे इथं एक्स आपल्याला किती मिळाला आहे 15 किलोमीटर अंतर, आणि उत्तर किती मिळाले एका मिनिटात 15 किलोमीटर जाते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर येतं. आता इथे बघा पुढचा 11वा नंबरचा प्रश्न, 25 विद्यार्थ्यांच्या सहलीचा खर्च 625 आहे, तर 40 विद्यार्थ्यांच्या सहलीचा खर्च किती? आता इथे सोपंच आहे, हे तिरकस गुणाकार केल्याने आपल्याला उत्तर मिळणार आहे. 25 विद्यार्थ्यांना 625 येतोय, तर 40 विद्यार्थ्यांना इथे मग 40 बरोबर किती असं हे याप्रमाणे आपण समीकरण मांडून घेतलं, त्याचा तिरकस गुणाकार केला, ते उत्तर प्रश्न सोडवल्यावरती आपल्याला उत्तर काय येतं एक्स बरोबर 1000, म्हणजेच 40 विद्यार्थ्यांच्या सहलीचा खर्च 1000 रुपये असणारे पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता प्रश्न क्रमांक 12 बघा, इथे त्यांनी एक तक्ता दिला आहे कामगार आणि दिवस. आता त्यांनी काय सांगितले की 12 कामगार असल्यावरती 20 दिवसात काम होतं, 4 कामगार असल्यावरती 60 दिवसात काम होतं, 6 कामगार असल्यावरती किती दिवसात काम होईल आणि 30 कामगार असल्यावरती 8 दिवसात काम होतं. मग आता इथे त्यांनी विचारले एक्सची किंमत किती आहे ते काढा. मग आता काय करायचं, आधी आपल्याला हे गुणोत्तर काढून घ्यावं लागणार आहे 12 आणि 20 आणि 4 आणि 60चं. ते गुणोत्तर काढल्यावर आपल्याला मिळतं 1/5, 12 पंचे 60, 4 पंचे 20, 1/5 हे उत्तर आपल्याला मिळतं. याचप्रमाणे इथे गुणोत्तर काढून घ्यायचे एक्स छेद एक्स आणि 30 छेद 8. मग आता ह्या 6 आणि 8ला कुणी भाग जातो, 2 आणि भाग जातो, बेत्रिक 6 बेचोक 8. मग आता ह्या 30ला कुणी भाग जाणार आहे, म्हणजे कसा भाग गेला तर इथे आपल्याला 4 हे येणार आहे. एक्सच्या जागी 4 कसे येणार आहेत तर 10ने भाग दिल्यावरती येणार आहेत की 10 त्रिक 30 अंशात आले आणि 10 चौक 40 छेदात आले, म्हणून 3/4. म्हणजेच ह्या इथे एक्सची किंमत किती असणार आहे आपली? 40 असणार आहे. पर्याय क्रमांक येतो 4. आता इथे प्रश्न क्रमांक 13 बघा काय आहे. 6 मुलांना 42 वह्या सारख्या प्रमाणात वाटल्या तर 70 वह्या किती मुलांना वाटाव्या लागतील? मग आता इथे बघा 6 मुलं आहेत आणि 42 वह्या आहेत. आता किती मुलं आहेत त्यांच्याबरोबर 70 वह्या किती मुलं असावे लागतील जेव्हा 70 वह्या असतील तेव्हा? तर त्याचं उत्तर आहे 6/42 बरोबर एक्स छेद 70. कारण एक्सच्या समोर आपण 6च्या समोर आपण एक्स घेतला, मुलं आपल्याला काढायची आहेत म्हणून, आणि 42 वह्या आणि 70 वह्या. मग इथे हा तिरकस गुणाकार केल्यावरती आपल्याला काय मिळतं? 1/7 एक्स छेद 70. हे आपण याचं व्यवस्थित लिहून घेतलं आणि 7x बरोबर 70 एक्स बरोबर 70 छेद 7 बरोबर 10. याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 14 बघा. वाय व एक्स यात समचलन आहे. वायची किंमत 20 असताना एक्सची किंमत 5 असते तर चलनाचा स्थिरांक काढा. तर चलनाचा स्थिरांक काय असतो? के असतो. म्हणजे आता समचलनात आहे म्हणून हे चिन्ह घेतले, वाय समचलन एक्स, म्हणून वाय छेद एक्स बरोबर के. स्थिरांक म्हणजे के, आपण के ने डिनोट करतो, म्हणून वाय बरोबर 20 असतात तेव्हा एक्स बरोबर किती, म्हणून के बरोबर 20 छेद 5, म्हणून के बरोबर 4. आता एक्स बरोबर त्यांनी 5 दिलेले आहे म्हणून हे इथे आपण 5 घेतलेलं आहे. आता प्रश्न क्रमांक 15 बघा. एम समचलन एन, एम बरोबर 1 7.5, एन बरोबर 10 तर चलनाचा स्थिरांक किती? ह्या 14वा प्रश्नासारखंच हे प्रश्न आहे, तसाच सोडवायचा आहे. एम समचलन एन, एम छेद एन बरोबर के, जेव्हा एम बरोबर 7.5 तेव्हा एन बरोबर 10, म्हणून के बरोबर 7.5 छेद 10, म्हणून के बरोबर 0.75. इथं एक्सची किंमत 5 दिलेली आहे आपल्याला. हे जरा चुकलं आहे माझं प्रश्न क्रमांक, आता प्रश्नचिन्ह मी लिहिलं ते चुकलेलं आहे. एक्सची किंमत त्यांनी इथे 5 दिलेली, ती आपण लिहिली.
आता इथे प्रश्न क्रमांक 16 बघा. आंब्याच्या आढीतील आंबे पेट्यांमध्ये भरायचे आहेत. प्रत्येक पेटीत 36 आंबे मावतील अशा 60 पेट्या लागतात. तर प्रत्येक पेटीत 48 आंबे मावतील अशा किती पेट्या लागतील? म्हणजे आता 36 आंब्याला 60 पेट्या लागतात, तर म्हणजे 36 आंबे एका पेटीत अशा प्रकारे जर भरले तर अशा 60 पेट्या लागतात. आणि तेच जर 48 म्हणजे आंब्यांची संख्या वाढवली एका पेटीमध्ये भरायची 48 केली तर किती पेट्या लागतील? तर त्या पेट्या कमी लागणार आहेत थोडक्यात, हो की नाही? कारण एका पेटीत 36च्या ऐवजी 48 आंबे केले म्हणजे जवळजवळ आपण 12 आंबे वाढवले एका पेटीत, म्हणून मग ती पेट्यांची संख्या आपल्याला कमी लागणार आहे. मग आपण काय केलेलं आहे, 36ला 60 तर 48ला किती, तिरकस गुणाकार केल्यावर उत्तर आपल्याला येतं 45, पर्याय क्रमांक 4. अशा प्रकारे आपला हा सराव संच सर्व उदाहरणांसहित सोडवून पूर्ण झालेला आहे. आजच्या व्हिडिओत इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.